अयोध्येमधील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना निमित्ताने आलेल्या श्रीराम अक्षता मंगल कलशाची राहुरी तालुक्यातील मानोरी येथे भव्य शोभायात्रा संपन्न झाली. अयोध्येमधील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना निमित्ताने आलेल्या मंगल कलशाचे राहुरी तालुक्यामध्ये ठिकठिकाणी उत्साहात आगमन झाले. या कलशाचे भाविकांकडून पूजन करण्यात आले. सकाळी हनुमान मंदिरासमोर कलशाची विधिवत पूजा करत गावामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये रामभक्तांसह स्थानिक भजनी मंडळ, पारंपरिक वाद्यांसह ग्रामस्थांचा सहभाग होता. ठिकठिकाणी महिलांनी या कलशाची पूजा केली. याप्रसंगी टाकळी उपखंडातील चोवीस गावांमध्ये रामभक्तांद्वारे अक्षता मंगल कलश देण्यात आले आहेत. अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत हा मंगल कलश विविध समाज मंदिरामध्ये भाविकांना दर्शनासाठी ठेवला जाणार असल्याचं याप्रसंगी सांगण्यात आलं. याप्रसंगी संत कवी महिपती महाराज, ताहराबाद देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त बाळकृष्ण महाराज कांबळे, शनी महाराज, त्यागी आदित्यनाथ महाराज, धर्माचार्य मंडळ सदस्य सतीश मुळे, उत्तरनगर जिल्हा संघचालक भरत निमसे, अक्षता वितरण प्रमुख यमनाजी आगाव, नामदेव महाराज जाधव, सखाहरी महाराज जाधव, किशोर महाराज जाधव आदींनी आपली मनोगत व्यक्त केली.
आलेले जे काही मंगल अक्षतेचे निमंत्रणाचे कलश आहेत, त्या कलशांचं पूजन आणि त्याच पद्धतीने वितरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. प्रभू रामचंद्रजी अयोध्येमधून कलशाच्या रूपानेच आपल्या प्रत्येक घरोघरी, प्रत्येक गावोगावी या ठिकाणी आलेले आहे. म्हणून बावीस जानेवारीचा जो काही प्राणप्रतिष्ठापनेचा विधी अयोध्येत संपन्न होणार आहे, आपल्या सर्वांना त्या ठिकाणी जाता येत नाही, म्हणून तो विधी आपण आभासी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये संपन्न करायचा आहे. प्रत्येकाने आपल्या दारापुढे संध्याकाळच्या वेळेला पाच दिवे तरी प्रज्वलित करावे, गुढ्या उभारावे, तोरणं उभारावे. त्या दिवशी आपल्या दारापुढे मंगल अशा प्रकारचा सडा रांगोळी वगैरे करून देवांची पूजा दिवाळीप्रमाणे ज्या जसं आपण गोडधोड करतो अशा पद्धतीने करून देवाला नैवेद्य वगैरे आपण अर्पण करावा आणि प्रभू रामचंद्रजींच्या कृपेला सकल समाजाने पात्र व्हावं अशी या ठिकाणी सर्व समाजाला मी विनंती करतो. जय श्रीराम.
राहुरी तालुक्यातील टाकळी उपखंडातील मानोरी या गावामध्ये आज अक्षता कलशांचे वाटप या ठिकाणी करण्यात आलं. अयोध्येहून आलेल्या या मंगल अक्षता या आज या प्रत्येक प्रत्येक गाव या मानोरी परिसरातील चोवीस गावांमध्ये या अक्षता कलश देण्यात आले. या अक्षता बावीस जानेवारीला जे राम मंदिरामध्ये रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे त्यानिमित्त त्या आम कार्य कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी म्हणून या अक्षता प्रत्येक घरामध्ये दिल्या जाणार आहे. बावीस जानेवारीला प्रत्येकाने या अक्षता आपल्या जवळच्या मंदिरामध्ये येऊन त्या देवांना व्हाव्यात. दुपारी अकरा ते एक या काळामध्ये मंदिरामध्ये एकत्र येऊन त्यांनी रामनामाचा जप करावा, भजनं करावेत आणि प्रक्षेपण जे दिसेल अयोध्येचं ते त्यांनी मंदिरामध्ये येऊ एकत्र येऊन पाहावं.
आज टाकळीमिया उपखंडातील भगवान श्रीरामचंद्र प्रभू प्राणप्रतिष्ठा मंगल अक्षदा अभियान या ठिकाणी जे कलश आहेत ते कलश आज या ठिकाणी ग्रामस्तरावरून वितरित करण्यात करण्यात आलेले आहे. या निमित्तानं, या कलशाच्या निमित्तानं, या अक्षदाच्या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये आपल्याला अयोध्येला जाणं शक्य नाही, परंतु प्रत्येक गावातून या ठिकाणी निमंत्रण या अक्षदाच्या रूपाने दिले जात आहे. अक्षराच्या रूपाने या ठिकाणी निमंत्रण दिले जात आहे आणि म्हणून या ठिकाणी ग्रामस्तरावर भव्य स्वरूपात या ठिकाणी शोभायात्रा करून या कलशाचं यथोसांग या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आपण प्रभू रामचंद्राचा संदेश या ठिकाणी प्रत्येक गावागावातून प्रत्येक विचार माणसाच्या विचारापर्यंत या ठिकाणी या शुभ कामना किंवा शुभमंगल अक्षदाचं जे प्रयोजन आहे ते सर्वसामान्य स्तरापर्यंत पोहोचत आहे. खऱ्या अर्थानं सर्व गावाचं, ग्रामस्तरावरील सर्व लोकांचं या ठिकाणी योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि म्हणून या अक्षदाच्या निमित्तानं आमचं अवभाग्य आहे प्रभू रामचंद्राच्या ज्या मंगलाक्षदा कलश आहे ते गावापर्यंत पोहोचल्या आणि त्याचं आम्ही भव्य प्रमाणात या ठिकाणी स्वागत करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.